Hi everyone, welcome back to my YouTube channel. आज आपण इथे आरी वर्कची डिझाईन इथे बघणार आहोत. तर आरी वर्कमध्ये नाव कसं आपण वर्क करायचं ते इथे बघणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. मी इथे कापड जे की आपलं पीस आहे ते मी स्टँडला लावून घेतलेलं आहे. आपला राऊंड स्टँड आहे हे, त्याच्यावरती आपण कापड रिंगला व्यवस्थित लावून घेतलेलं आहे आणि यावर आपण आता नाव लिहिणार आहोत, जे की आपण कोणत्याही पद्धतीने आपण इथं ट्रेसिंग न करता नाव इथं लिहिणार आहोत. तर सेम आपण इथे टेलरिंग चॉक वापरलेला आहे, तर तो जस्ट मी ड्रॉ करण्यासाठी पूर्ण वापरला आहे हा. आणि आपण इथं बघितलं की मी आई हे नाव लिहित आहे. ह्याच्यावर ऑब्व्हियसली दोन शेड्स आलेले आहेत, त्याच्यामुळे आपल्याला ड्रॉ करताना सॉरी किंवा आपल्याला आरीवर्क करताना इथं व्यवस्थित करता येईल त्या पद्धतीने. इथे आपण कोणत्याही पद्धतीने ट्रेसिंग पद्धतीचा यूज केलेला नाही आहे, आपण डायरेक्टली इथे नाव लिहिलेलं आहे. आणि तुम्ही जर फायनल लुक पाहिला असेल तर तो एकदम छान आलेला आहे. तर आपण डायरेक्ट इथं ह्या खडूने देखील ह्या चॉकने आपण इथे नाव इथे ट्रेस न करता आपण इथे डायरेक्ट लिहू शकतो. तर आपण यासाठी बघा आपले हे बीड्स आहेत आणि त्यानंतर थ्रेड आहे, हा आरीवर्क थ्रेड आहे आणि आपली इथं नीडल आहे, जी इथे नीडल मी 23.045 mmची इथे नीडल्स यूज केलेली आहे. आपण थ्रेडला इथे गाठ बांधली आहे. 3 ते 4 वेळा इथे गाठ बांधल्यानंतर आपण हा थ्रेड खाली ठेवणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण इथे आरीवर्क करणार आहोत. तर स्टार्टिंगला आपल्याला थ्रेड फक्त स्टार्टिंगला असा पकडायचा आहे, नंतर असा नाही पकडायचा. आणि आपले निडलचं टोक आहे ह्याच्यामध्ये फक्त असं टाकायचं आहे किंवा गुंतवायचं आहे किंवा अडकवायचं आहे. तर फक्त स्टार्टिंगला आपल्याला त्या बोटाचं जे की आपण आत्ता पाहिलं तुम्ही तसं फक्त स्टार्टिंगला जेव्हा थ्रेड वर आणण्यासाठी आपल्याला यूज करायचं आहे, नंतर आपण फक्त थ्रेड आपल्या निडलचं जे फर्स्ट टोक आहे त्याच्यामध्ये गुंतवायचं आहे. त्यानंतर हे आपण बीड्स आपल्या निडल्समध्ये भरत जायचे आहेत आणि थ्रेड आपला हळूहळू असा वर काढायचा आहे. थ्रेडमध्ये आधी बीड्स टाकायचे आहेत आणि थ्रेड नंतर वरवर काढत जायचं आहे. तर इथे आई नाव जेव्हा आपण ड्रॉ करतो किंवा कोणतंही अदर जे की आपण आरीवर्कसाठी नाव लिहितो किंवा त्याच्यावरती आपण आरीवर्क करतो, त्यावेळेस आधी आपली जी बॉर्डर लाईन आहे ती आधी आपल्याला इथं करायची आहे. तर आपण स्टार्टिंग नेमपासूनच मी इथं स्टार्ट केलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण कळेल की तुम्ही स्टार्टिंगला कोणते पॉईंट्स पकडायचे किंवा आपल्याला वर्क करण्यासाठी कोणती टेक्निक यूज करायची आहे ते ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेलच. डिटेलिंगमध्ये हा व्हिडिओ आहे, तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर इथे बघा आपण आईनंतर डायरेक्टली जे स्टार्ट जे की जवळचा पॉईंट लागतो की जी की वरची रेष आहे ती आपण इथं रेष घेतलेली आहे. आपल्याला पॉईंट टू पॉईंट जायचं आहे, त्याच्यामुळे आपल्याला जास्त थ्रेडसुद्धा कट करावा लागणार नाही किंवा आपल्याला गाठ फक्त 1-2 वेळा बांधता येईल. अशा पद्धतीने आपण इथे एड नॉक आपण त्याला म्हणतो, एक नॉट. तर आपण ती कशी सोयीस्कर होईल आणि इझी टेक्निक वापरून आपण कसं नाव कंप्लीट करू शकतो ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण. तर आपण तुम्ही जर पाहिलं असेल तर मी आधी आईचा जो फर्स्ट पार्ट आहे तो इथे घेतलेला आहे, त्याच्यानंतर डायरेक्ट आपण रेष घेणार आहोत. तर आपण स्टार्टिंग एंडिंग कुठून करणार आहोत कुठपर्यंत हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये नक्कीच कळेल, कारण की आपण पूर्ण व्हिडिओ इथे एक कमी ह्याच्यामध्ये केलेलं आहे अपलोड, पण त्याच्यामध्ये पूर्ण माहिती तुम्हाला इथे कळेल. तर आपण इथे बीड्स वर्क करताना बीड्स आधी आपण 3 ते 2, 3 किंवा 4 अशा पद्धतीने आपण इथे बीड्स टाकत आहोत आणि जस्ट ही आपली निडल आहे ती खाली टाकत आहोत आणि त्याच्यामध्ये थ्रेड गुंतवत आहोत आणि पुन्हा थ्रेड वर आल्यानंतर सुई आपण पुन्हा आपली निडल आपण टाकून ती प्रोसेस इथे कंप्लीट करत आहोत. तर आत्ता बघा इथे आपण जस्ट एक थोडीशी ॲडव्हान्समध्ये आपण इथे नावाचे वर्क कसं करायचं हे बघितलेलं आहे. बट आपण जेव्हा बेसिकचे व्हिडिओ अपलोड करू की आपल्याला थ्रेड कसा पकडायचा आहे, प्लस निडल कशी टाकायची, बीड्स कसे टाकायचे, असा क्लोजअप व्हिडिओ आपण इथे लवकर करून अपलोड करणार आहोत. तर तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नक्की राहा, तुम्हाला खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ इथे बघायला भेटतील आपल्या आरी वर्कचे. तर हे बघा, आपण स्टार्टिंगलाच तुम्हाला मी सांगितलं की नाव लिहिताना आपल्याला कुठून स्टार्ट करायचं आहे, कारण काही वेळेस आपण पूर्ण रेष वरची घेतो किंवा आपण एक एक वर्ड आपण इथे ड्रॉ करण्याची विचार करू. तर सोपं काय आहे की आपल्याला आपली एंडची डिझाईन जिथे आपली कंप्लीट होईल कुठल्याही नावाची, तर स्टार्टिंगलाच त्याच्याजवळ जो पॉईंट भेटेल तिथून आपल्याला वर्क करायला स्टार्ट करायचं आहे आणि आपलं नाव हे कंप्लीट करायचं आहे. तर आपण इथे बघा हे जे आपले आणि जे की ईचा खालचा पार्ट आहे तो आपण इथे फक्त आत्ता बीड्स वर्क करणार आहोत, जे की फक्त फर्स्ट लेअर असणार आहे ही बीड्सची, ती आपण इथे घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण इथे स्टोन वर्क करणार आहोत, कारण की आपल्याला थर्ड लेअरला परत बीड्स वर्क करायचं आहे. तर आपण इथे स्टोन चेन घेतलेली आहे. तर आधी आपण इथे माप घेऊनच व्यवस्थित कट वगैरे करणार आहोत. तर इथे बघा आपल्याला एवढं माप एवढी स्टोन चेन लागणार आहे. स्टोन चेन खूप इम्पॉर्टंट आहे याच्यामध्ये, जेव्हा आपण नेम वर्क करतो तेव्हा खूप हायलाईट पॉईंट होतो याचा. सो ती खूप छान दिसते डिझाईन आपण जेव्हा तुम्ही आउटलुकचं पाहिलाच असेल तर अशा पद्धतीने आपल्याला इथे कट करायचं आहे. तर मी इथे कट केल्यानंतर आपल्याला जो ग्लू आहे तो आपण कोणते 2-3 ग्लू आहे त्या याच्यामध्ये आरी वर्कसाठी आपण ते यूज करू शकतो. तर आपण इथे B7000 हा जो ग्लू आहे 7चा तो आपण इथे यूज करणार आहोत, जो की खूप छान असा इथे बसतो आणि आपल्याला खूप छान पद्धतीने चिटकवू शकतो. त्यानंतर आपण त्याच्यावरती देखील आपली जी की आरी वर्कचा जो आपण थ्रेड यूज करतो तो आपण इथे थ्रेडनंतर थ्रेड लावून देखील आपण ही चेन लॉक करू शकतो. बट आपण इथे जस्ट ग्लूने चिटकवणार आहोत. तर ग्लू मी असा पूर्ण टाईट लावून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आपण स्टोन चेन चिटकवणार आहोत. तर स्टोन चेनचं माप मी आधी घेतलं होतं आणि ते आपण इथे अशा पद्धतीने लावणार आहोत आणि नंतर दाबणार आहोत व्यवस्थित असं, जेणेकरून ते खूप छान टाईटली असं बसेल आणि पुन्हा एकदा आपण इथे दाबून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यानंतर आपण इथे जे की पूर्ण नाव आहे त्याच्यावरती स्टोन चिटकून घेणार आहोत. त्यानंतर बघा आपण इथे अशा पद्धतीने घेणार आहोत आणि कटची प्रोसेस आपल्याला इथे करून घ्यायची आहे. पूर्ण आपली स्टोन चेन कटमध्ये जाणार आहे आता इथे, कारण की ही स्ट्रेट लाईन नाही आहे. सो त्या पद्धतीने आपण इथे कसं लावायचं ते देखील आत्ता ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण. तर तुम्ही आधी पाहिलं असेल आपण जो की फर्स्ट लेअर आहे बीड्सची ती आधी केली आहे. त्याच्यानंतर आपण स्टोनची जी की लेअर आहे ती इथे करणार आहोत आणि त्यानंतर पुन्हा बीड्सची आपण इथे लेअर करून घेणार आहोत. तर आता तीच प्रोसेस आपण करत आहोत. बीड्स चेन मी इथं कट केली आहे, स्टोन चेन. त्याच्यानंतर आपण ती कशी लावायची ती आता तुम्ही जर फर्स्ट लाईन पाहिली सेम तशी लावायची आहे. त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला इथे लावायची आहे स्टोन चेन. पुन्हा एकदा मी चिटकवणार आहे, वरच्या साईडला थोडीशी निघाली आहे. सो आपण पुन्हा तिथे ग्लू लावून ती चिटकवू शकतो. त्यानंतर हे बघा आपण इथे असं पकडून व्यवस्थित लावायचं आहे. आणि इथे तुम्ही जर पाहिलं असेल तर अच्या जो की भाग आहे त्याच्यामध्ये आपण थोडीशी जागा सोडली होती, कारण की तिथे स्टोन चेन लावायची आहे. तर आपल्याला ते माप घेणं गरजेचं आहे. त्याच्यावर आपण बीड्सची डिझाईन केली असती तर आपल्याला लावताना थोडासा प्रॉब्लेम झाला असता इथे. सो मी ती व्यवस्थित डिझाईन सोडलेली आहे. त्यानंतर आपण पुन्हा खाली हे करणार आहोत. तर हा व्हिडिओ मी पूर्ण ह्यासाठीच दाखवला आहे की काही छोटे छोटे पॉईंट्स आहेत ते आपल्याला कळावे त्यासाठी. जसं की आपण नथचे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, आपण पूर्ण डिटेलिंगमध्ये व्हिडिओ दाखवतो, पूर्ण माहिती आपण शेअर्स करतो आपल्या चॅनलवरती. तर सेम आता इथे देखील आपण आरी वर्क रिलेटेडचे व्हिडिओ जे आहेत ते आपण इथं पूर्ण व्यवस्थित डिटेलिंगमध्ये शेअर करणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवरती नक्की बघा. आपण नवीन नवीन व्हिडिओ आरी वर्कचे अपलोड करणार आहोत इथे. तोपर्यंत आपल्या चॅनलवरती तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. ते बघा आपलं इथं स्टोन चेनचं वर्क इथं झालेलं आहे. पूर्ण पहिला असून तुम्ही व्यवस्थित मी दाबून घेतलं आहे. थोडंसं आपल्याला निघालं असेल तर आपण पुन्हा ते दाबून घ्यायचं आहे. त्यानंतर हे बघा कट केल्यानंतर पुन्हा स्टोन चेन थोडीशी निघाली, सो मी ती व्यवस्थित दाबली आहे. थोड्या वेळाने तो ग्लू व्यवस्थित चिटकल्यावर ऑब्व्हियसली चेन छान दिसणार आहे. आता आपण थोडं फास्ट वर्क करत आहोत, त्याच्यामुळे आपल्याला चिटकवायला थोडासा वेळ लागत आहे. सो आधी आपण माप घेऊन चिटकून घेत आहोत, नंतर पुन्हा आपण ते व्यवस्थित आपण करून घेणार आहोत. तुम्हाला आउटलुक मी दाखवलं थोड्या वेळाने. सो इथे बघा आता अची आपण पूर्ण तयारी चिटकून घ्यायची प्रोसेस इथं करत आहोत. सो हे इथं लावून घेतल्यानंतर आपण बाकीचं नाव देखील सेम पद्धतीनेच इथे चिटकून घ्यायचं आहे. तर आपल्याला अशी स्टोन चेन जी आहे ती कट करूनच आपल्याला इथे चिटकून घ्यायची आहे. त्यानंतर आपण पुन्हा एकदा व्यवस्थित दाबणार आहोत. थोडंसं निघालं असेल तर ते प्रेस करून दाबून घेणार आहोत अशा पद्धतीने. आपल्या 2 ते 1 5 मिनटात ठेवले तरी चालतात वाळायला. सो आपण फक्त इथे आधी चिटकून घेत आहोत, नंतर आपण वाळावायला त्याला थोडासा चान्स इथे देणार आहोत. त्यासाठी आधी मी जस्ट व्हिडिओसाठी इथे दाखवते तुम्हाला आपल्याला काय काय कसं लावायचं आहे. प्रोसेस आपण इथे पूर्ण पाहिली आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये शेअर करा, सांगा, हे व्हिडिओ शेअर करा तुम्ही. आणि नेक्स्ट व्हिडिओ कोणता हवा आहे तुम्ही मला नक्कीच सांगा.
तर हे बघा, स्टोन चेन मी इथे कट करत आहे. आधी माप घेऊन आपण कट केली तरी चालेल किंवा जेव्हा आपण चिटकवायची प्रोसेस करतो तेव्हा कट केलं तरीही चालेल. शेवटी आउटलुक जो आपला आलेला आहे तो व्यवस्थित आलेला आहे, परफेक्टली आलेला आहे. सो ते इम्पॉर्टंट आहे. जसं तुम्ही आधी पाहिलं असेल, जेव्हा मी रेष दिली तेव्हा आपण माप घेऊन कट केलं आणि आत्ता ही छोटी छोटी नावं आहेत, सो ते माप घेताना उगाच पुढे मागे कमी जास्त नको व्हायला, यासाठी आपण आत्ता हे इथे डायरेक्टली चिटकवतानाच आपण ती प्रोसेस करून घेत आहोत. तर इथे आपण स्टोन चेन पूर्ण चिटकून घेतल्यानंतर आपण इथे आपला बीड्स वर्क करणार आहोत, जे की थर्ड लेअरचं असणार आहे. आणि जसं तुम्ही पाहिलं आपण जे की आपला टेलरिंग चॉक आहे त्याच्यावरतूनच आपण जस्ट हे आरी वर्क केलेलं आहे आणि हे व्यवस्थित प्रॉपर झालेलं आहे. आपल्याला डबलची जी लेअर आहे ती आपल्याला ड्रॉ करायची गरज नाही लागली. आपण जस्ट एका चॉकनेच आपण ह्या पूर्ण नाव आपण हे तयार केलेलं आहे. तर ही खूप इझी टेक्निक आहे. तुम्ही नक्कीच जेव्हा ट्राय कराल नेम वर्क तेव्हा तुम्ही ही अप्लाय करा. खूप छान असा हा व्हिडिओ आपलं खूप छान अशी हे वर्क होईल आपलं. तर हे बघा, तुम्ही पाहिलं असेल की आपलं पूर्ण नाव कंप्लीट झालं आहे. आपण आता जस्ट आपला जो की ई आहे अर्धा तो आपण कंप्लीट करणार आहोत. एंडिंग पार्टला मी तो ठेवलेला आहे कारण की तो थोडासा वर भाग आहे, सो आपण तो नंतर एंडला करणार आहोत. आपल्याला जे इझी पडतं आहे, जे की आपला टाईम कसा वाचेल वर्क करताना, त्यासाठीची ही टेक्निक आहे, तुम्ही नक्कीही ट्राय करा. तर हे बीड्स वर्क आहे. आपण इथे स्मॉल बीड्स यूज केलेलं आहे. तर इथे नुसते आपण बीड्स वर्क देखील करू शकतो, बट आपण जेव्हा स्टोन चेनचा यूज करतो आरी वर्कमध्ये तेव्हा ते खूप असं हायलाईट होतं आणि खूप छान असं हे वर्क उठून दिसतं. तर हा का भाग कंप्लीट झालेला आहे आपला. तर थोडासा भाग राहिला आहे तो आपण आता लवकरच इथे कंप्लीट करून घेऊयात. जो की ईचा पार्ट आहे तो आपण इथे करणार आहोत. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण जस्ट बघणार आहोत की आपण बीड्स वर्क करताना आपली जे की नीडल आहे ती कशी पकडायची आहे किंवा बीड्स कसे टाकायचे आहेत, आपले बाकीचे जे की छोटे छोट्या पॉईंट्स आहेत ते आपण इथे बघणार आहोत. तर तो व्हिडिओ पण लवकरच अपलोड होईल आपल्या चॅनलवरती. आपण एक ब्लाऊज पूर्ण वर्क करणार आहोत जो की खूप असं ॲडव्हान्समध्ये असेल, बेसिकमध्ये असेल. सो त्यासाठी तुम्ही नक्की आपले व्हिडिओज हे शेअर करत राहा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर इथे बघा आपण लास्ट पार्ट करत आहोत, तो आता लवकरच कंप्लीट होईल. इथे आपला बीड्स वर्क करायचा आहे, त्यानंतर स्टोन वर्क करायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा बीड्स वर्कचे असे थर्ड लेअर आपण इथे करणार आहोत यासाठी. तर आता लवकरच आपण एंड नॉक देखील इथे बघणार आहोत. आपण प्रत्येक वेळेस एंड नॉक करूनच आपण जे की नेक्स्ट लेअर आहे तिथून स्टार्ट करत आहोत आपल्या वर्कला. बीड्स वर्क केल्यानंतर स्टोन वर्क अँड then पुन्हा बीड्स वर्क, जेणेकरून आपली ही डिझाईन इथे कम्प्लिटली होऊन जाणार आहे, आपलं वर्क होणार आहे इथे. आणि आपण याच्यानंतरचे व्हिडिओ लवकरच अपलोड करणार आहोत इथे. तर इथे बघा आपलं नाव आपण उलटं पकडून आपण इथे वर्क करत आहोत आणि इथे एंड नॉक आपण टाकून घेणार आहोत, जेणेकरून आपला डिझाईन ही लॉक होईल, आपली थ्रेड हा लॉक होईल इथे आणि आपण थ्रेड इथे कट करू शकतो एंडिंगला.
सो त्यासाठी एंड not येणं खूप गरजेचं आहे आपल्याला आपल्या आरी वर्कमध्ये. सो हे बघा, आपलं हे नेम वर्क आहे आरी वर्कचं. ते हे कसं वाटलं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thanks for watching my this video.